भुमरे पिता पुत्रांनी अधिकाऱ्यांवर दबाव टाकून चालकाच्या नावे जमीन घेतली. सालारजंग जमीन प्रकरणावरून इम्तियाज जलील यांनी हा नवा आरोप केला. चालकाच्या नावे नियमबाह्य पद्धतीनं जमीन खरेदी केली असा जलील यांनी आरोप केला. ती जमीन दीडशे कोटींची नाही तर पाचशे कोटींचं जलील यांचं म्हणणं आहे. जमीन तीन एकर नाही तर साडेआठ एकर असल्याचा दावा जलील यांनी केलाय. या प्रकरणात स्थानिक पोलिसांचाही समावेश असल्याचा त्यांनी मोठा दावा केलाय.
पुत्र आहे त्यांनी कशा प्रकारे सिटी सर्वे ऑफिसरवर दबाव टाकून हे सगळं प्रकरण फक्त पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर करून घेतलेलं आहे. याची उच्चस्तरीय चौकशी होणे आवश्यक आहे. पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर पाचशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी आपल्या खिशात जे टाकण्यात आलेली आहे त्याची चौकशी इकडच्या स्थानिक पोलिसांमार्फत न करता माझी सरकारला विनंती आहे की ही इन्क्वायरी या तर तुम्ही सी I D कडून घ्या किंवा हे केस डायरेक्टली एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला ट्रान्सफर करा. सर्वप्रथम पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडून याच्यावर एफ आय आर रजिस्टर करा आणि त्याची चौकशी लावा. कमीत कमी पाचशे कोटी रुपये, कृपा करून ती दीडशे कोटी रुपये आपण जे बोलत होतो की मंत्री साहेबांनी, हे खासदार साहेबांच्या ड्रायव्हरनी दीडशे कोटी नाही, दीडशे कोटी नाही, साडेआठ कोटी रुपये, साडेआठ एकर जमीन जे आहे ते त्याची मार्केट व्हॅल्यू पाचशे कोटी रुपया जास्त आहे, कमी नाही, पाचशे कोटी रुपयाचा जास्त आहे. की चुकी इकडची पोलीस त्यांच्याशी हात मिळवणी त्यांची झालेली आहे, कारण त्यांना सगळ्यांना माहीत सुद्धा. तर महाराष्ट्र सरकारला मी विनंती करेल की याची उच्चस्तरीय चौकशी एकदा तुम्ही सी I D करून घ्या किंवा हे सगळं प्रकरण एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला करा.